गेल्या बऱ्याच दिवसांपासून मोताळा तालुक्यात अतिवृष्टीमुळे कपाशी, सोयाबीन, मका, मूग, उडीद, तूर इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीने तालुक्यात अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे. काही ठिकाणी जाऊन नुकसानीची पाहणी केली. तसेच शासनाने तात्काळ पंचनामा व पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. यासाठी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी माननीय तहसीलदार मोताळा यांना निवेदन दिले. त्याचबरोबर ई पीक पाहणी करताना येणाऱ्या अडचणी महसूल प्रशासनाच्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून मदत द्यावी ही मागणीही केली.
तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील तीन दिवसापासून सातत्याने संततधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणात सर्व शेतीमालाचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे. शासन म्हणतं की ही पीक पाहणी करून मग तुम्ही ते नुकसानी त्या ठिकाणी नोंदवा, परंतु दुर्दैवाने अनेक वेळा ही ई पीक पाहणीचं ज्यावेळी साईटवर अपलोड करायचा असतो फोटो, त्यावेळी साईट बंद असते. आणि पीक विम्याच्या संदर्भातही हीच वारंवार अडचण आली की ती साईट बऱ्याच वेळा ही बंद राहिली. हे जर पाहिलं तर आमचं या ठिकाणी माननीय तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी निवेदन देतोय की ई पीक पाहणीच्या संदर्भामध्ये आदेश देत असताना त्यांनी प्रशासनालाच ते आदेश द्यावेत. शेतकरी हा आ अजूनही आजही बऱ्याच शेतांमध्ये गुडघावर पाणी आहे, शेतकरी जाऊ शकत नाही शेतात. ते पीक पाहणीचं त्या ठिकाणी अहवाल कुठून सादर करणार आहे, कुठून त्या ठिकाणी अपलोड करणार आहे? त्याच्यामुळे शासनाने आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून, आपल्या प्रतिनिधींच्या माध्यमातूनच ती पीक पाहणी करावी, नुकसानीचे सर्वे करावे आणि तातडीने हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी.